मी पण प्रेग्नेंट आहात काय? मग तुम्हाला पण या गोष्टी ऐकाव्याच लागतील. अगं हे नको करू, अगं ते नको करू, हे नसतं खायचं प्रेग्नेन्सीमध्ये, इकडे नसतं जायचं, ती जागा चांगली नाहीये, तू प्रेग्नेंट असून फिरायला गेलीस, तू प्रेग्नेंट आहेस तरी पण गाडी चालवतेस. अशा एक दोन नाही तर शंभर गोष्टी आपल्याला ऐकायला लागतात. आणि त्यातल्या त्यात जर आपण गावाकडे राहत असलो तर जरा जास्त असं वाटतं प्रेग्नेंट आहे म्हणजे आपण काहीतरी गुन्हा केला, एवढं सगळ्यांचं टॉर्चरिंग ऐकून घ्यायला लागतं. खरं सांगू काय, प्रेग्नेन्सी हा कुठला आजार नाहीये, ती एक journy आहे आणि ती आपण एन्जॉय करायची असते, तरच आपलं बेबी आणि आपण दोघंही हेल्दी राहू. ज्या पहिल्या बाळाच्या वेळी मी फर्स्ट टाइम जेव्हा डॉक्टरांना दाखवायला गेलेले तेव्हा मला त्यांनी सांगितलेलं की असं समजू नकोस तू प्रेग्नेंट आहेस म्हणजे काहीतरी जगावेगळं आहेस, तू तुझी नॉर्मल लाईफ जशी जगतेस तशीच जग. हा, पण काही बेसिक गोष्टी डॉक्टर सांगतात तेवढीच फक्त काळजी घ्यायची असते. काल तर मला एक जण म्हटली तू शेवग्याची भाजी खाल्लीस, अगं नसते खायची, मला माहित तरी आहे का त्याच्यामध्ये किती न्यूट्रिशन असतात. असो, मी तर म्हणते जोपर्यंत आपल्याला आपली बॉडी साथ देते तोपर्यंत आपलं काम करत राहायचं आणि जेव्हा डॉक्टर एखादी गोष्ट सांगतील तेव्हाच ते ऐकायची, बाकी कुणाचं काही घंटा ऐकायचं नाही. बाकी तुमचे पण प्रेग्नन्सीचे काही असे अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा.